कसे घेऊन चाललेत बघ, <laughs> एकदम भारी. याच्यामध्ये काय आणले काय माहिती, तिकडेच घेऊन चाललाय तो बोट. पापलेट बघा, मस्त फ्रेश आहेत एकदम. आता ही बोली चालले बघा, माकुल एकदम एकशे वीसला. माकुल बघ ना केवढा आहे, मस्त आहे एकदम. हलवे, ताजे ताजे हलवे, दोन हजारला गेले. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आलेला आहे भरडकोलला, सकाळची वेळ आहे, वाजलेले आहेत आठ बरोबर. सो आता इकडे दिव्याघरला आलो होतो आम्ही, काल स्टे केला गे-, दिव्याघरला. तर म्हटलं इथून जवळ आहे भरडकोल, तर येऊया इकडे भेट द्यायला. सकाळची वेळ इकडे बघा, हा पूर्ण कोळीवाडा इकडे. सकाळची वेळ मस्त वाटते एकदम छान. सूर्योदय झालाय, पक्ष्यांचा चिमण्यांचा आवाज येतोय. आणि इथेच खाली आहे ना बंदर आहे, त्या बंदरामध्ये सकाळच्या वेळेस लिलाव असतो आठ वाजता दररोज. आणि नंतर मच्छी पण असते अगदी दुपारपर्यंत रिटेलमध्ये. सो आपण लिलाव बघूया, मासे काय आहेत की नाही ते पण बघूया. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये fish market लिलाव कसा असतो भरडकोलचा ते बघायला मिळणार आहे. मस्त घरं बघ ना किती भारी वाटतात आपल्याला. हा भरडकोलमधून आहे ना इथून राईट घ्यायचा असतो, बघा इथून राईट आहे. थंडी कसली पडले गावी, बापरे. तेव्हा लिलावासाठी चाललेत, बाजारात चाललेत मच्छी घ्यायला. इथल्या महिला मच्छी खरेदी करतात, बाजारात मच्छी पण आले. बाजारात कुठली मच्छी आले का बघूया. हे बंदर आहे इकडे खाली, इथूनच मच्छी तिकडे वरती लिलावासाठी आणतात. तर मंडळी पोचलो आम्ही भरडकोलच्या या बंदरामध्ये. वरती मेन मार्केट आहे, तिथे नंतर जाऊ पाहिजे. इथे बघूया बंदरात. इकडे ओटी आहे. आता ओटीला काय होतं, बोटी तिकडे खोल पाण्यात उभ्या असतात आणि मग छोट्या होड्याने इकडे आणतात. पूर्ण हे बंदर आहे, इकडे सगळ्या बोटी लागतात. हे बघा इथं छोट्या साईजची मच्छी आली कुठली तरी. आणि इकडे बघा हे मच्छीचे मोठमोठे एकदम जाळी आहेत. असं उतरायचं, सप्लाय करायचं. आता ते घेऊन चाललेत तिकडे. टेम्पो वगैरे आला असत ना त्यामध्ये नेतात. काय काय लिलावला पण जातात. आता छोटी मच्छी असेल तर लिलावला जाते, बाकी व्यापारी घेतात छोटी मच्छी. काय काय कंपन्यांना पण जाते, म्हणजे दुसरी मच्छी कुठल्या आली तर बघायला भेटेल. थोडा वेळ थांबूया आपण इथे. पूर्ण भरलेले आहेत टप माखुलने. आता हे लिलावलं जाईल तिकडे वरती बंदरात. याच्यामध्ये काय आणले काय माहिती, तिकडेच घेऊन चाललाय तो बोट. नॅचरल बंदर आहे एकदम हे. पाय बी सरायचं.
पडशील हा, पडशील.
अगं मच्छी कमी आहे का सध्या?
पाय सरला. हा, कमी.
आता सध्या कुठली मच्छी आहे ते? हे छोटी आले ते कुठली मच्छी आहे?
पिशमी.
पिशमी कंपन्यांना जाते ना, मग ते व्यापारी घेऊन जातात तिकडून.
ऑइलसाठी ऑइल. हा. इथे व्यापारी भरतात, हे व्यापारी कंपनीला नेऊन देतात. दुसऱ्या मच्छीपासून औषध गोळे वगैरे तयार करतात.
हा ना, सगळीकडे तेच आहे. इकडे मच्छी सॉर्टिंग करायचं काम सुरू झालं बघा. माकुल, त्यामध्ये बाकी पण मच्छी आहे, इकडे सॉर्टिंग करतायत. कसे घेऊन चाललेत बघ, <laughs> एकदम भारी युनिटी आहे यांची. पूर्ण बर्फाचीच गाडी आहे, माल सगळा सप्लाय होणार आता.
माकूल आहे एकदम. हो thank you thank you. या साईडला माकूल बघताय, मस्त मोठी मोठ्या साईजचे माकूल आहे. आणि हे आता चालले कुठे आता? मुंबईला. मस्त आहे साईज. वरती बाजारात मच्छी बघा भेटेल ना? सो मंडळी पोचलेत आम्ही भरडखोलच्या या रिटेल मार्केटला. इथे लिलाव पण असतो, लिलाव चालू आहे त्या साईडला. आतमध्ये जाऊया, आतमध्ये तिकडे बघूया. भरपूर सारी मंडळी आलीत. आम्ही बंदरात गेलेलो, बंदरात मच्छी कमी आहे, पण ही आलेली असते अगोदर रात्री वगैरे उशिरा छोट्या होड्याने ती मच्छी इथे लिलावात येते. लिलाव बघूया, लिलाव मेन लिलाव बघायचा आम्हाला. हा थांबा, आलो, थांबा, आलो. लिलाव झाला बघा इकडे, लिलाव झाला यांचा. पापलेटची बोली चालू आहे तिकडे. ताजा ताजा पापलेट आहे, एक हजार पन्नासला पापलेट आहेत सगळे. हलवा आहेत. एकोणीसशे चाललाय. हे हलवे सगळे दोन हजारला गेले बघा इथे, दोन हजारला हलवे गेले सगळे. ताजे मच्छी आहेत हे दोन हजारला गेले सगळे. मस्त आहेत एकदम हलवे, ताजे ताजे हलवे दोन हजारला गेले. आता इकडे रिटेलला विकणार आणि रिटेलमध्ये मच्छी खूप असते,
काय घेता काय बोला तुरू? हा या
मच्छीच मच्छी आहे जिकडे तिकडे. लिलाव चालू असतं जिकडे तिकडे मच्छी बघा. लिलाव झाला की विकायला आणतात तिकडे.
माकली घेता
बोंबील आले तिकडे, बाबू बसला विकायला. छोट्या सुरमई पण आहेत. कुठला गाणं बोलतास? आतमध्ये लिलावाला लय गोंगाट आहे एकदम. तिकडे सुका मच्छी मिळते. हे सोडे बघा, असे पण सोडे असतात. सुकट आहे सुकट.
करली मग.
इकडे पण काहीतरी चालला लिलाव. टोळ आहे टोळ, साडेतीनशेला. छोटे छोटे म्हणजे कमी मच्छी आहे ते पण लिलावात येते असे.
नको नको. पन्नास रुपये और होतो सर.
इकडे पण सुकट आहे, खारे बांगडे सोडे आहेत. आई सोडे कसे होते? वेगळे आहेत पण जरा थोडे. सोळाशे रुपये किलो. हे जरा वेगळे आहेत थोडे. उभे सोडे वेगळे असतात. उभे सोडे महाग येतात ना, दोन हजारच्या वर किलो, बावीसशे रुपये किलो. बघा काय बोलतात. या सोड्यांचा रेट थोडा कमी असतो. म्हणजे अजून छोटे पण येतात ना मावशी, ते त्यांचा कमी अजून रेट असतो. एकदम छोटे छोटे गोल असतात ना, एवढे छोटे छोटे गोल, त्यांचा कमी रेट असतो. हे खारे बांगडे कसे? एकशे वीसला. माकुल बघ ना केवढा आहे, मोठा माकुल आहे रे, खतरनाक आहे. लिलाव व्हायचा बाकी आहे यांचा. कोलबीचा लिलाव सुरू. हजार रुपये सगळे बोलतात. तेराशे पंच्याण्णव लागेल. पापलेट बघा मस्त फ्रेश आहे एकदम, एकदम ताजी मच्छी मिळते इकडे. चोवीसशे दहा, चोवीसशे साठ. पापलेट एकदम ताजा आहे. चोवीसशे. आता ही बोली चालली बघा, सहाशे पासून बोली चालू, चारशे तीनशे पासून चालू होते. हे चोवीसशेला गेले. हे कितीला पडले?
चोवीसशे साठ लागेल.
हे कितीला गेले?
हे चोवीसशे साठ.
हे सव्वीसशे साठला. ते कोलबी सहाशेला गेले, सहाशे पन्नास. आठशे आठशे जाईल ती, आठशे जाईल कधी?
ऑप्शन होते.
तेवीसशे पन्नास, पंचवीसशेवर गेला रेट. माल बघा, माल एकदम भारी आहे. सत्तावीसशेला गेला माल. सकाळचा तुम्ही इकडे याल ना तर दररोज तुम्हाला आठ वाजता ऑक्शन म्हणजे तुम्हाला लिलाव बघायला मिळेल. आणि याच्यामध्ये तुम्हाला जर जमत नसेल लिलाव करताना तर इकडे ज्या महिला असतात ताई वगैरे, सो त्या तुम्हाला बोलतात तुम्हाला घ्यायचं आहे का, मग ते तुमचा मध्यस्थी करून इथून लिलावात तुम्हाला मच्छी स्वस्त घेऊन देणार. खूप सारे पर्यटक बघितले इथे येतात आणि मच्छी घेत आहेत आणि त्यांना लिलाव करून देतात इथल्या महिला, कारण यांना माहिती असतं काय रेटला जाणार आहे. सुरमई, पापलेट, ताजे ताजे कोळंबी, सगळं जिवंत फ्रेश मच्छी, सुरमई. आता इकडे बघा चार वाट्या आठशेला, ती सातशेला, तिकडे चार वाटे सातशेला. भरडकोलला आला तर जरूर या कधी पण लिलाव बघा सकाळचा. बांध बंदरातनं मासे कसे येतात ते बघा, इथे लिलाव कसा येतो ते बघा, या सगळ्या गोष्टी मजा येते बघायला, छान वाटतं. व्यापार चालतो इकडे, मच्छी खूप येते ना तेव्हा तर खूप मच्छी असते इकडे. थोडा नाश्ता पाणी करू काहीतरी. मार्केट बघितलं इकडचा मच्छी आम्हाला काल आम्ही दिव्याघरमधून घेतली होती मच्छी, मुरुडमधून. आज जायचं आहे आम्हाला माझ्या गावी, तर बानकोटमध्ये आम्ही दुपारी मच्छी खरेदी करणार आहे. तर आज इकडे काही मच्छी घेत नाही कारण आम्हाला थोडंसं श्रीवर्धन फिरायचं आहे. सो इथे बघा टोळ पण एकदम फ्रेश आहे, टोळला टेस्टी असते मच्छी, एक नंबर असते टोळ मच्छी. ह्याच्यापेक्षा मग चार पाच पटीने अजून भरपूर मच्छी येते, हे काहीच नाही. मांदेली पण आता या साईडला घेऊन गेलेत आणि चालू आहे मार्केट. आता हे साडेनऊ वाजलेत, आम्ही आलो इथे आठ वाजता, आठ सव्वा आठला आलो आणि त्यानंतर इकडे मच्छी मार्केट बघितलं, पूर्ण फिरलो. बरेच जण येतात, काही जण मुंबईतनं इकडे फिरायला येतात दिवेआगर वगैरे, ते इथे येऊन मच्छी घेतात आणि त्यांच्या हॉटेलला जाऊन बनवतात. सो पुण्यातले खूप लोक येतात इकडे, म्हणजे दिवेआगर, श्रीवर्धन, मुरुड, त्यानंतर मग हरिहरेश्वर वगैरे. हा जो पट्टा आहे ना तो पुणेकरांचा लय आवडीचा पट्टा आहे, म्हणजे खूप लोक येतात दापोली साईडला वगैरे, त्यांना जवळ पडतं, म्हणजे एक दोन दिवसात रिटर्न जाऊ शकतो, प्रवास पण कमी. बरेच जण इकडे आहेत, भरपूर गाड्या एम एच बारा चौदा दिसतात आम्हाला इकडे, आणि ते इकडे मच्छी घेतात. तुम्ही बरेच जण इकडे आला असाल भरडकोलच्या fish market ला, तुम्हाला हा मार्केट कसा वाटला? इतर मार्केटपेक्षा थोडासा रेट इथे कमीच असतो. आता हरणेचं खूप हाईप झालं आहे, हरणेला थोडंसं महाग मिळतं. बऱ्याच जणांच्या मलासुद्धा कमेंट्स येत येत असतात, हरणेला महाग मिळते आता मच्छी. सो आहे डिमांडच्या हिशोबाने, डिमांड सप्लायच्या हिशोबाने रेट असतो कमी जास्त. इवन मार्केट इथे बोटीला किती मच्छी आली त्यावरती पण रेट डिपेंड करतो. सेम रेट तुम्हाला पुढच्या दोन दिवसाने किंवा एक दिवसाने नाही मिळणार, अवेलेबिलिटी किती आहे त्या हिशोबाने रेट असतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आता मी चाललो इथे नाश्ता करायला, नाश्त्याचे दुकान आहे तिथे आम्ही मागच्या टायमाला इथे नाश्ता केला. पूर्ण इकडे हे ना भरडकोलचं पूर्ण कोळीवाडा आहे, खूप वस्ती इकडे, कोळी समाजातली भरपूर मंडळी, त्यांच्या बोटी आहेत. एवढ्या वर्षापासून त्यांचा इकडे सगळं मासेमारीवरती व्यवसाय चालतो सगळा. आणि हा रोड आहे जो आपला कोस्टल रूट आहे, इथून सरळ गेलो की आपल्याला अलिबागला आपल्या श्रीवर्धन जाता येतं.
आणि छान रूट आहे एकदम. पुढे जाऊन आरावी बीच वगैरे लागतं. खूप भारी परिसर आहे. सुकट वगैरे तुम्हाला मिळेल. आणि हा बऱ्याच जण रस्ता स्किप करतात. एक रस्ता बाहेरून पण आहे, म्हणजे आपण दिवेआगर आतून बोर्लीतनं गेलो ना तर तो वेगळा रस्ता आहे. मग हा भरडकोल स्किप होतो. इथून असं खाली गेलो ना की fish market, आपण तिकडून जाऊन आलो. तिकडे काकींकडे सुकट पण आहे. रेट कमी जास्त होत असतो ना.
थोडा आपला, कारण महाग आहेत ना, कारण तो कसं ते रस्त्यात सुकवतात ना, तो जरा स्वस्त असतो, कचकच करते.
हां पण हां हां हां
हा कसा वर सुकवतात.
बरोबर. मग पर्यटक लोक खूप येत असतील ना इकडे?
कार येतात.
आता सीझन सुरू झाला.
आता सीझन सुरू झाला ना.
तुम्ही पण चौलकर काय?
चौल हे बघा,
चौलवरनं भरडकोलला आले.
भरट कोला
<laughs> चला छान वाटलं.
भरट कोला ना श्रीवर्धनला आलो ना, आताच केलं बघा.
या नाश्ता करताय, नाश्ता वडापाव देऊ मला, नाश्ता करताय.
घ्या तुम्ही घ्या.
हां ओके ओके. हां चला thank you. या वडापाव खायला इकडे दादांचं हॉटेल आहे, वडापाव मस्त मिळतो गरम गरम.
वडापाव ते काकी बोलले ते फेमस आहे, मग आपण थांबलो.
हा रे गरम आहे एकदम. हिशोब कसा आहे?
भारी आहे, एक नंबर. आताच गरम
तू खाल्ला की नाही आज? चाय पी मग. तर चला नाश्ता पण झालेला आहे. आता मी चाललो दिवेआगरला. छान वाटला, मार्केट वगैरे फिरलो, टाइमपास सकाळचा झाला. विरंगुळा. इथून असे डुगडुगे पण सुटतात ना दिवेआगरला जायला. मच्छी वगैरे विकाय तिकडेच चालले जातात लोक. आमची बाईक आहे आता, इथून चाललो आम्ही दिवेआगर. फ्रेश वगैरे तिथे होऊ, मस्त दुपारचं जेवण वगैरे काय ते करू, पुढचा प्रवास करू. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कोण कोण मंडळी आपले भरडकोलमधून आहेत आणि आपले व्हिडिओ बघतात त्यांना सुद्धा लाईक करा, कमेंट करा. इकडे दादाचं एक दुकान आहे, काते काते दादा. दहा रुपयाला वडापाव, दहा रुपयाला समोसा पाव, आणि एवढा टेस्टी मस्त. अगदी छोटं दुकान आहे, बसायला पण तेवढी जागा नाही, पण इथून तुम्ही असं उभं राहून खाऊ शकता. सो दोन दोन वडापाव झाले आमचे, निघतो आता. भेटू पुढच्या वेळी, पण तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. See you, bye, take care. छान वाटतं गावचं वातावरण एकदम भारी आहे. नेक्स्ट व्हिडिओ लवकरच येईल. Bye, see you.